राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत्या 2 दिवसातच शिर्डी दौऱ्यावर येणार असून मंत्री दादा भुसे यांनी शिर्डीत येत मुख्यमंत्री यांच्या दौऱ्याच्या नियोजनाबाबत पाहणी केली. शिर्डी लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मैदानात उतरले असून शिर्डी दौऱ्यावर आल्यावर महायुतीतील घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची ते बैठक घेणार आहेत.
आपल्याला माहिती आहे की शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माननीय खासदार लोखंडे साहेबांना उमेदवारी त्या ठिकाणी घोषित करण्यात आलेली आहे. काही दिवसांच्या पासून स्थानिक आपले महायुतीचे नेते माननीय विखे पाटील साहेब आणि इतरही सर्व प्रमुख आमदार महोदय आपल्या चारीपाची पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांचा प्रचार प्रगतीपथावर त्या ठिकाणी आहे. जनतेच्या माध्यमातून अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो आहे. लवकरच एक तारीख निश्चित करून त्यांचा उमेदवारीचा फॉर्म पण त्या ठिकाणी आपण जनतेच्या आशीर्वादाने त्यांच्या उपस्थितीमध्ये दाखल करणार आहोत आणि एकंदरीत त्याचा संपूर्ण आढावा घेण्याच्यासाठी माननीय आमचे शिवसेनेचे सचिव भाऊ चौधरी साहेब, मी स्वतः पण या ठिकाणी आलेलो आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदय पण या ठिकाणी भेट देणार आहेत आणि एकंदरीत सर्व आढावा त्या ठिकाणी ते घेणार आहेत.
नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, जिल्हाप्रमुख नितीन अवताडे यांच्यासह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI यांनी लोखंडे यांच्या प्रचारासाठी कंबर कसली असून सभा, गावभेटी, पदाधिकारी यांच्या बैठकांचा धडाका सुरू केला असून या निवडणुकीत लोखंडे हॅट्रिक करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahmednagar.